मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत शिवमहापुराणाचा पुढचे अध्याय. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. तर बऱ्याच काही तुमच्या गावांच्या कमेंट्स येत आहेत, धन्यवाद, thanks. Shravan महिना हा भगवान शिवाचा सर्वात आवडता महिना आहे. माता पार्वतीची आणि भगवान शिवाची जेवढी आपल्याने सेवा होईल, हा श्रावण महिन्यात जेवढे जो शिव महापुराण श्रवण पठण करेल, भगवान शिवाची आराधना करेल, त्याच्यावर भगवान शिव लवकरात लवकर प्रसन्न होतात. तर आता आपण शिवपुराणाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. शिवपुराणाचा श्रवणाचा विधी. शौनक ऋषी सुतांना म्हणाले, हे महामुने, तुम्ही श्रेष्ठ शिवभक्त आहात, महाप्रज्ञावान व्यासशिष्य आहात. तुमचे सद्गुण कौतुकास्पद आहे. तुम्ही महान उपदेशक आहात. गुरुतुल्य अशा तुम्हाला नमस्कार असो. तुमच्या मुखातून शिवपुराण ऐकायला मिळणे ही आमच्यासाठी फार मोठी पुण्यपर्वणी आहे. या कथा श्रवणाचे संपूर्ण उत्तम फल आम्हा श्रोत्यांना प्राप्त व्हावे म्हणून शिवपुराणाचे श्रवण कसे करावे याविषयी कृपा मार्गदर्शन करा. जो शिवमहापुराण श्रवण करतो त्याच्या सर्व पापांचा नाश होतो आणि त्याच्या एकाहत्तर पिढ्यांचा उद्धार होतो. जर पितृ नरकात पडले असतील तर त्यांचे पितृसुद्धा संतुष्ट होतात. असे हे शिवमहापुराण अठरा पुराणांमध्ये सर्वात श्रेष्ठ असे पुराण. ज्यांच्या पदरी खूप काही जन्माचं पुण्य आहे त्यांना शिवमहापुराण श्रवण करायला मिळेल. यात जो कोणी व्यक्ती शिवमहापुराण श्रवण करत आहे त्याचा सुद्धा कोणी चेहरा बघितला तरी पण त्या घरातल्यांची पापांपासून मुक्तता मिळेल, मुलांची प्रगती होईल. जर धक्का सुद्धा त्या व्यक्तीला लागला तरी त्याचे पापांचे शालन झाल्याशिवाय होणार नाही. सूत म्हणाले, शौनकजी, तुमच्या मनात शिवकथांचे श्रवण करण्याबद्दल असलेली आस्था पाहून मला समाधान वाटत आहे. शिवलीलांचे श्रवण करणे ही शिवाची सेवा, आराधना, शिवशक्तीची आराधना करणेच आहे. जो शिवशक्तीची आराधना करतो त्याला कोणत्याही गोष्टीची कमी पडत नाही. ती विधिपूर्वकच झाली पाहिजे असे माझे विनम्र सांगणे आहे. आता मी तुम्हाला शिवपुराणाचे श्रवण कसे करावे, तत्पूर्वी काय करावे, व्यवस्था काय करावी याविषयी सविस्तर सांगतो. प्रथम विद्वान ज्योतिष ब्राह्मणाला पाचारण करावे, त्याचा यथोचित आदर सत्कार करावा, त्याला द्रव्य वस्त्रादिक दान देऊन संतुष्ट करावे. मग आपले मनोगत सांगावे, त्याच्याकडून ग्रंथ वाचनासाठी उत्तम मुहूर्त जाणून घ्यावा. या सत्कर्माचा संदेश सर्व लोकांना कळवण्याची व्यवस्था करावी. जे भगवत भक्त आहेत, जे स्वतःचे कल्याण इच्छितात त्या सर्वांना अवश्य बोलून घ्यावे. परिसरात जे जे शिवभक्त आहेत, जे शिव कथांचे कीर्तन आणि श्रवण करण्यास उत्सुक असतात त्या सर्वांना आदराने निमंत्रित करावे, त्यांचा सत्कार करावा. शिवालय, देवालय, तीर्थस्थान, अरण्य आणि घर ही सर्व स्थाने ग्रंथश्रवण पठणाच्या दृष्टीने योग्य मानली जातात. तेथे स्वच्छता करावी. विस्तृत मंडप उभारावा. तो केळीचे खांब, पताका, फुलांच्या माळा, रंगमाला अशा विभिन्न सामग्रीने सुशोभित करावे. त्यांच्या चारी कोपऱ्यांमध्ये ध्वज लावावे. भगवान शंकरासाठी एक उच्चासन तयार करावे. त्यावर त्यांची सुंदर मूर्ती किंवा चित्र ठेवावे. कथा निरूपण करणाऱ्या वक्त्यासाठी सुखदायक मृदू आसन आसन घालावे. श्रोत्यांसाठीही सतरंजी आदी बैठक व्यवस्था करावी. येथे एक महत्त्वाची सूचना करावी वाटते. या जगात कोणी जन्माने गुरु होतो, कोणी आपल्या सद्गुरूंनी गुरु होतो, या कोणी शिवपुराणाचे श्रवण सुद्धा करून घेतलं तरी शिव त्यांचा गुरु होऊन जातो. त्या गुरूंचे प्रकार वेगवेगळे असतात आणि त्यांच्या अवस्था सुद्धा वेगवेगळ्या असतात. त्या सर्वांमध्ये पुराणांचा ज्ञाता असलेला विद्वान परमगुरु मानला जातो. जो तुम्हाला शिव महापुराणाच्या कथा ऐकवतो तो तुमचा परमगुरु मानला जाईल. पुराणवेत्ता हा नेहमी सुचिरभूत, दक्ष आणि सर्वांमध्ये ईर्ष्या नसलेला, शांत, साधुवृत्तीचा, दयाळू, प्रवचन कुशल असावा आणि पुराणातील पु पुण्यकथांचे निरूपण करण्यासाठी असेच विद्वान लोक योग्य असतात. त्याची वाणी अभिष्ट फल देणारी असते. जो शिव महापुराण श्रवण पठण करून तुम्हाला दाखवतो त्याची वाणी अतिशय अभिष्ट फल देणारी असते. ते जे सांगतात ते त्यांचे सत्यवचन असते आणि श्रोत्यांसाठी कल्याणप्रद असल्याने त्यांच्याकडे तुच्छतेने पाहू नये, त्यांची निंदा नासलती करू नये. जो तुम्हाला शिवपुराणच्या कथा ऐकवतो त्याची निंदा कधीच करू नये. त्याच्याविषयी नेहमी आदरच बाळगावा. अहंकाराने केलेले श्रवण निष्फळतेने ठरते. म्हणून सद्भावनेने शिव महापुराणाचे श्रवण करावे. भगवान शंकर स्वतःच्या लीला ऐकण्यासाठी या मंडपामध्ये, या ज्या घरामध्ये शिव महापुराणाचे श्रवण चालू असते, या व्हिडिओ लावलेले असतात, तर भगवान शिवशंकर सूक्ष्म रूपाने त्या घरामध्ये हजर राहतात. ते आपल्याकडे कौतुकाने पाहत असतात. अशी धारणा मनामध्ये ठेवावी की भगवान शंकर आपल्या जवळच आहे, आपल्या घरीच आहे, ते आपल्याला बघत आहे आणि आपण जे शिव महापुराण श्रवण करत आहोत तर भगवान शिव आपल्याला आशीर्वाद देत आहे, प्रसन्न होत आहे, या भावनेने मनात भावना ठेवावी. त्यामुळे भाव भक्ती वृद्धिगत होऊन श्रवणविषयी आस्था असावी आणि आस्था वाढते, गोडी निर्माण होते. वक्त्यानेही श्रोत्यांना आनंद होईल अशा प्रकारे कथा व्यवस्थित समजावून निरूपण कराव्या. सूर्योदयापासून साडेतीन प्रहर हा कालखंड कथा वाचण्याच्या दृष्टीने उपयुक्त सांगितलेला आहे. एक प्रहर म्हणजे तीन मास, साडेसात घट घटका होते. मध्यानकाळी दोन घटका होते. कथा वाचन थांबवावे म्हणजे उपस्थितांना थोडी विश्रांती मिळेल. मलमूत्रादी विसर्जन करणे सोयीचे होईल. शिवपुराणाचे श्रवण करणे हे एक अतिशय महत्त्वाचे व्रत आहे. कोणतेही व्रत केले नाही या काही कोणती साधना केली नाही या काही व्रतवैकल्प व्रतवैकल्प केले नाही, पण शिवमहापुराणाचे दोन मिनिटंसुद्धा श्रवण केले तरी त्याला संपूर्ण व्रतवैकल्प केल्याचे पुण्यफळाची इष्टफळांची प्राप्ती होते. म्हणून श्रोत्यांनी जो कोणी शिवमहापुराण कथा श्रवण करतो त्याच्या सर्व पापांचा नाश झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून सर्वांनी शिवपुराणाचे श्रवण करणे हे एक व्रत आहे असे समजावे. या व्रताचे इष्ट फल मिळाले असे समजावे. श्रोत्यांनी कथेस आरंभ होण्यापूर्वी एक दिवस आधी तसा संकल्प करावा. व्रतस्थ राहावे, ब्रह्मचर्य पाळावे आणि वक्त्यानेही क्षौरकर्म करून घ्यावे. कथा आरंभदिनी श्रोत्यांनी प्रांतसमयी लवकर उठावे. आपली प्रभातिताची सर्व नित्यकर्म थोडक्यात आटपावी. मंडपात वेळेवर उपस्थित राहावे. आयोजकाने वक्त्याजवळ त्याच्या सारथे आणखी एक विद्वान व्यक्तीला बसवावे. त्या श्रोत्यांच्या शंकाचे निवारसन निवारण करण्यास कुशल असावा. कथा निरूपणापूर्वी या सत्कार्यात कोणत्याही प्रकारचे विघ्न येऊ नये. सर्वप्रथम म्हणून गणेशजीचे नाव घ्यावे. गणपतीची पूजा करावी. श्री गणेशाय नमो नमः एवढे बोलून सुद्धा शिव महापुराण श्रवण केले तरी सुद्धा चालेल. संकल्पित कार्य पूर्ण होण्यासाठी भगवान शिवाला प्रार्थना करावी. त्यानंतर भगवान शंकराची आणि श्री शिव महापुराण या ग्रंथाची भक्तिभावाने पूजा करावी. त्या भक्तिभावाने त्या शिव महापुराणाला आपले मस्तक लागायला पाहिजे, म्हणजे सर्व पापांचे नाश होईल. श्रोत्यांनी शुद्ध मनाने शिव महापुराण ऐकावे. प्रसन्न चित्ताने कथा श्रवण कर करावी आणि कथा निरूपण ऐकावे. वक्ता जर सांगत आहे शिव महापुराण तर अवश्य व्यवस्थित शांत चित्ताने ऐकावे. जो वक्ता आणि श्रोता अनेक प्रकारच्या कामामध्ये व्यग्र असतो, काम क्रोधादी षडविकारांनी युक्त असतो, स्त्रियांमध्ये आसक्त असतो, नास्तिक असतो, विरोधी वर्तन करणारा असतो, त्याला या धर्मकार्यांपासून काहीच पुण्य लाभ होत नाही. पण जे लोक शिव महापुराणाच्या कथा अत्यंत कान देऊन ऐकतात त्या लोकांना धनाची प्राप्ती होते. घर, दारादी, पुत्रादी, गृह, प्रापंचिक सर्व काही चिंता भगवान शिव त्यांच्या हरून घेतो आणि त्यांना सर्व प्रकारच्या इच्छा कामना पूर्ण होतात. जो कोणी या कथा एकदम आनंद मनाने जो कोणी श्रवण करतो त्याला सर्व काही भगवान शिव एका क्षणात देऊन देतो. म्हणून या कथा एकाग्रतेने कथन श्रवण कराव्या. सर्वांना उत्तम फलाची प्राप्ती होते. जो श्रोता शक्ती भक्तीने युक्त या कथा ऐकतो, या कोणाला सांगतो, या कोणाला शेअर करतो, त्याचे सुद्धा पापांचे नाश होते. म्हणून दुसऱ्यांच्या कर्माचे मूल्यमापन कधीच करू नये. सदाचाराने वागावे, पवित्र मनाची धारणा ठेवावी, मौन पाळावे, कोणी विचारलं तर बोलावे, मध्ये बोलू नये. उद्वेग शून्य असतो, नाहीतर त्याला शिव महापुराणाच्या श्रवणाने अगणित पुण्य लाभ होतो. जो चोवीस हजार मंत्रांचे शिव महापुराण श्रवण करतो त्याला अगणित, त्याची गणनाच नाही एवढे पुण्यफळाची प्राप्ती होते. असे स्वतः शिवकृपेने स्वतः शिवाने असे सांगितलेले आहे की जो कोणी शिव महापुराणाचे श्रवण पठण करेल त्याच्या सर्व रोगांचा नाश होईल.
मग सूत शौनकांना म्हणाले, मुनिवर, शिवपुराणाचे श्रद्धेने श्रवण करणे हे एक व्रत आहे असे मी तुम्हाला आधीच सांगितलेले आहे. हे व्रत घेणाऱ्या मनुष्यांसाठी काही नियम आवश्यक आहे, हे लक्षपूर्वक ऐका. या श्रेष्ठ आणि पुण्यमयी कथेचे नियमपूर्वक श्रवण केल्याने कोणतीही विघ्न बाधा न येता उत्तम फलप्राप्ती होते. दीक्षारहित मनुष्याला कथा ऐकण्याचा अधिकार नाही. दीक्षा घेणे याचा अर्थ संकल्प करणे. संकल्पाने व्रताचरणात दृढता येते. स्वीकारलेले व्रत आपल्याकडून पूर्ण झालेच पाहिजे अशी कर्तव्य बुद्धी निर्माण होते. म्हणूनच शिवपुराणाचे श्रवण करून इच्छिणाऱ्या प्रत्येकाने प्रथम दिनी ग्रंथ आरंभ होण्यापूर्वी वक्त्याकडून श्रवणाची दीक्षा घ्यावी. जे नियमपूर्वक कथा ऐकणार आहेत त्यांनी ब्रह्मचर्याचे पालन करावे. भूमीवर शयन करावे. कथा समाप्त झाल्यावर अन्न ग्रहण करावे. पत्रावळीवर जेवावे. ज्याच्या अंगी सामर्थ्य आहे त्यांनी पुराण समाप्त होईपर्यंत उपवास करावा. सायंकाळी हविष्णाचे भोजन करावे. चमचमीत पदार्थ, करपलेले पदार्थ, शिळे अन्न, मसालेदार डाळ, मसूर, गाजर, वालपापडीच्या आणि घेवड्यांच्या शेंगा खाऊ नये. मांसाहार करू नये. मादक वस्तूंचे सेवन करू नये. भोजनामध्ये कांदा, लसण, हिंग यांचा समावेश करू नये. कथाव्रती पुरुषाने काम, क्रोधादी विकारापासून दूर राहावे. ब्राह्मणांची, साधू संतांची, पतिव्रता स्त्रियांची निंदा करू नये. त्यांनी सुचिरभूत होऊन राहावे. सत्य बोलावे, मौन पाळावे, स्वभावाने सरळ असावे. दया, विनय, औदार्य असा सद्गुणांचा अंगीकार करावा. शिवमहापुराणाची कथाचे नित्य नियमपूर्वक श्रद्धेने श्रवण करावे. श्रवण केल्याने मनुष्याचे सर्व इष्ट मनोरथ पूर्ण होतात आणि सर्व काम निष्काम होते. मनुष्याला मोक्ष मिळतो. या कथांच्या पुण्यप्रभावाने मनुष्याचे मोठे कल्याण होते. म्हणून दारिद्र्य, भाग्यहीन, दुष्ट, पापी, रोगी, संतानरहित अशा सर्व स्त्री पुरुषांनी स्वहितासाठी या कथांचे श्रवण करावे. हे महर्षी, अशा प्रकारे शिवपुराणाच्या श्रवण पठणरूपी योग्य उत्सव पूर्ण झाल्यावर श्रोते आणि वक्ता या सर्वांनी भगवान शंकराची भावभक्तीने पूजा करावी. या पुराण ग्रंथाचे पूजन करावे. वक्त्याचीही पूजा करावी. वक्त्याला सहाय्यक म्हणून आलेल्या पंडितांचा यथोचित सत्कार करावा. ग्रंथ ठेवण्यासाठी रेशमाचे नवीन वस्त्र आच्छादावे. कथा ऐकण्यासाठी आलेल्या ब्राह्मणांना द्रव्य, धान्यादिक वस्तू दान द्याव्या. नित्य गायन कार्यक्रमाचे आयोजन करावे. आलेल्या ब्राह्मणांना द्रव्य, धान्यादिक वस्तू दान घालाव्या. नित्य गायनादी कार्यक्रमाचे आयोजन करावे. शंकराची भजने व भक्तिगीत म्हणावीत. श्रोता विरक्त असेल तर त्याने कथा समाप्ती झाल्यावर गीता पाठ करावा. गृहस्थाने या श्रवण कर्माच्या शांतीसाठी होम करावा. होम करताना रुद्रसंहितेतील श्लोक, गायत्री मंत्र किंवा शिवपंचाक्षरी मूल मंत्राचा अर्थात नमः शिवाय या मंत्राचा उच्चार करून शुद्ध हविष्यने हवन करावे. ओम नमः शिवाय, शिवाय नमः ओम जर पुरुष जप करत आहे तर ओम नमः शिवाय, महिला जर जप करत आहे तर नमः शिवाय ओम या मंत्राचा जप करत करत आहुती करावी. आणि जर तेही शक्य नसेल तर शिवसहस्रनामाचे भक्तिपूर्वक श्रवण पठा पठन करावे. हर सांब सदा शिवाय नमः, शिवशक्ती शिवगौरी की जय हो या मंत्राचा जप करावा. या कथा श्रवणरूपी व्रताची सांगता करण्यासाठी अकरा ब्राह्मणांना बोलवून त्याची पूजा करावी. त्यांना उत्तम पंचपक्वानांचे भोजन द्यावे. मध मिश्रित खीर खावायला द्यावी. यथाशक्ती द्रव्य दक्षिणा देऊन त्यांना संतुष्ट करावे. ज्यांची आर्थिक परिस्थिती उत्तम आहे त्याने तीन तोळे सोन्याचे एक सुंदर सिंहासन बनवून घ्यावे. आचार्यांनी पाचारण करून शिवपुराण या ग्रंथाची सिंहासनावर स्थापना करावी. या ग्रंथाची आवनादी विविध उपचारांनी पूजा करावी. दक्षिणा समर्पित करावी. आचार्यांचे गंध पुष्पादिकांना पूजन करावे. वस्त्र आभूषणे देऊन त्यांचा सन्मान करावा. हा ग्रंथ त्यांना द्रव्य दक्षिणेसहित दान द्यावा. या ग्रंथदानाच्या पुण्यप्रभावाने भगवान शंकराच्या कृपा प्रसाद लाभून मनुष्य भवबंधनातून मुक्त होतो. अशा प्रकारे शिवपुराणाचे विधिपूर्वक श्रवण करून त्यांची सांगता केल्याने संपूर्ण पुण्यफल प्राप्त होते. शिवकृपेने भोग आणि मोक्ष दोघांचा लाभ होतो. हे मुने, मी तुम्हाला संपूर्ण फल देणाऱ्या शिव महापुराणाचे महात्म्य विस्ताराने सांगितले आहे. आता तुम्ही काय ऐकणार आहे ते इच्छितो. श्री शिवपुराण हे समस्त पुराणांमध्ये अठरा पुराणांमध्ये सर्वात श्रेष्ठ आहे. भगवान शंकराची वांगमयी मूर्ती आहे. या शिवजींना अत्यंत प्रिय असून भवरोगांचे निवारण करणारे आहे. जो मनुष्य मनाने सदैव शिवध्यान करतो, वाणीने शिवस्तुती करतो, डोळ्यांनी शिवलिंगाचे दर्शन घेतो, कानांनी शिवलीलांचे श्रवण करतो, तो खरोखर धन्य होय. त्याचे जीवन सफल होय. त्याला सर्व पापांची मुक्तता मिळते आणि मोक्षाची प्राप्ती होते, शिवलोकाची प्राप्ती होते. तो भवसागरातून सुखरूप तरुण जातो. त्याचे इहलोकी कल्याण होते, परलोकी उत्तम गती त्याला प्राप्त होते आणि भगवान शंकराच्या सच्चिदानंदमय स्वरूपाचा किंचित स्पर्श सुद्धा होता सर्व कष्टांचे त्याचे निवारण होते. त्याचे महात्म्य अनंत नंत विश्वाला अंतर्बाह्य व्यापून करणारे आहे. या आनंद घन स्वरूप शिवप्रभूच्या पावनचरणी मी सदैव नतमस्तक होते. तर असा हा शिव महापुराणाच्या श्रवणाचा विधी होता. तर मी तो तुम्हाला सांगितला की शिव महापुराण श्रवण केल्याने कोणत्या कोणते पुण्य मिळते, कोणत्या पापांचा नाश होतो आणि शिव महापुराण कसे श्रवण करावे आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकले आहे. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझे हे शिव महापुराणाचा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जास्तीत जास्त जणांना शेअर करा. Shalini Bhakti Sagar कथा हे माझं सेकंड चॅनल आहे, त्या चॅनलला बी सबस्क्राईब करावे. बारा ज्योतिर्लिंगांचे नामस्मरण करूया, म्हणजे आपल्याला बारा ज्योतिर्लिंग तीर्थयात्रा केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. श्री सौराष्ट्र सोमनाथंच श्री शैले मल्लिकार्जुनम उज्जैनियम महाकाल ओंकार ममलेश्वरम परल्यां वैद्यनाथंच डाकिनियं भीमशंकरं सेतबंदे तु रामेश्वरं नागेश्वरं दारुकावने वाराणसी विश्वेश्वरं त्र्यंबकं गौतमी तटे हिमालये तु केदारं घृष्णेश्वर शिवालये एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्राप्त पठेत नर सप्त जन्म कृतं पाप स्मरण विनयशति. नमः पार्वती पते हर हर महादेव शंभू. तर आपण शिवशक्तीच्या नावाचा एक दिवा दररोज लावा श्रावण महिन्यात, या दररोज शक्य असेल तर नक्की लावा. शिव आणि शक्तीच्या नावाचा दिवा कसा लावावा? एक दीप घ्यायचा, त्या दीपमध्ये तेलाचा या तुपाचा करायचा. तो तेलचा दिवा असेल तर तेलाचाच करायचा आणि तुपाचा असेल तर तुपाचा करायचा. नाही तर अगोदर तूप आहे घातलेलं नंतर तेल घालता आहे तर त्याचं काही पुण्यफळ मिळणार नाही. तर तेलाचा दिवा तेलाचाच लावायचा आणि तुपाचा तुपालाच करायचा. तर गोल बाती घ्यायची, गोल वात भगवान शंकरासाठी, लांब वात शिवशक्तीसाठी. तर दोघांना तेलाने या तुपाने ओली करून घ्यायची चांगली आणि फुल करून घ्यायचा तो दीप आणि तो दीप प्रज्वलित करायचा. आपल्या उजव्या हातात धरायचा. आपल्या मनातील जी काही इच्छा, जी म्हणजे तो जी इच्छा तुम्हाला माहिती, प्रज्वलित करायचा तो दीपक शिवशक्तीच्या नावाचा आपल्या उजव्या हातात मध्यस्थी ठेवायचा आणि म्हणायचं, हे भगवान शिवशंकर, हे माता, हे अंबिके मा, हे पार्वती मा, तू माझ्या मुलांच्या या पतीच्या जे काही तुमच्या असेल अखंड सौभाग्याची आम्हाला प्राप्ती करून दे. या काही तुमच्या ज्या इच्छा असतील, लग्न होत नाही, प्रमोशन नाही, मुलं पास होत नाही, या काही जे प्रॉब्लेम असतील तो असा प्रॉब्लेम भगवान शिवाला, शिवशक्तीला दोघांना सांगायचा आहे. कारण शिव ही शक्ती साऱ्या ब्रह्मांडाची शक्ती असते आणि साऱ्या ब्रह्मांडाचं जर आपण नामस्मरण केलं शिवशक्तीच्या नावाचं आणि एक दीप प्रज्वलित केला तर आपल्या मनातल्या इच्छा लवकरात लवकर मदत व्हायला म मदत होते आणि सर्व कष्टांचे निवारण होते. म्हणून एक दररोज एकच टाईम ठेवायचा, दिवा लावायचा, प्रदोष कालात लावा, सकाळी लावा या रात्री झोपण्याच्या अगोदर लावा. तर तो एकच वेळी आपल्या मुलांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी शिवशक्तीच्या नावाचा एक्केचाळीसपर्यंत एक्केचाळीस दिवसपर्यंत तुम्ही हा दीप लावा, नक्की तुम्हाला चांगला रिझल्ट दिसेल. आणि जर शक्य असेल तर एक लोंग टाका, त्या लोंगने तुम्हाला लवकरात लवकर इच्छा पूर्ण व्हायला मदत होईल. जो कोणी भगवान शिवलिंगावर शिवलिंगावर एक लोंग चढवतो तर त्याला धनाची सर्व कष्ट दूर करून आपले इच्छा पूर्ती होण्यासाठी लोंग मदत करते. म्हणून लोंग दिव्यामध्ये टाका या शिवलिंगावर चढवा तर आपल्या मनातील इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. तर एक्केचाळीस दिवसपर्यंत हा उपाय करून बघा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. जय श्री महाकाल. कमेंट्स बॉक्समध्ये हर हर महादेव आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. ओम नमः शिवाय. हर सांब सदा शिवाय नमः. उमापतियै नमः. गौरीपतियै नमः. श्री शिवाय नमस्तुभ्यम.